कॅप्टन्सी टास्क दरम्यान अरबाज आणि DP दादांमध्ये उडाले खटके. नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, बिग बॉस मराठीच्या आजच्या भागाचा प्रमो प्रदर्शित झाला असून या प्रमोमध्ये असं दाखवलं आहे की अरबाज आणि DP दादांमध्ये मतभेद झालेले आहेत. घरात चालू आहे कॅप्टन्सी टास्क आणि या दरम्यानच हे घडलेलं आहे. काय आहे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, निक्की, अरबाज, सूरज, DP दादा, वर्षाताई हे सर्वजण एका एरियामध्ये बोलत असतात. त्या ठिकाणी DP दादा निक्कीला असं म्हणतात की आपलं ठरलं होतं ना, त्याप्रमाणे तू का नाही केलं? त्यावर निक्की असं म्हणते की हो ठरलं होतं पण मी विसरले. आणि या ठिकाणी निक्कीने अंकिता आणि प्यारेदादांना कॅप्टन्सीमधून बाद केलं आणि त्यासाठी असं कारण दिलं की यांच्यामध्ये मला कॅप्टन्सीसाठी अजिबात लीडरशिप दिसत नाही. नंतर निक्की असं म्हणाली की मला ती संग्राममध्ये कॅप्टन्सीची लीडरशिप दिसते, म्हणूनच DP दादा आणि निक्कीमध्ये भांडणे झाली. नंतर या ठिकाणी किचनमध्ये अरबाज आणि DP दादांमध्ये बोलणं चालू असतं. यावरती अरबाज असं म्हणतो की मला संग्राम कॅप्टन्सीमधून बाद झालेला पाहिजे. तेव्हा DP दादा त्याला असं म्हणतात की नाही, मी अंकितासाठी कॉम्प्रोमाइज केलं, आता मी अजिबात कॉम्प्रोमाइज करणार नाही. DP दादा असं म्हणतात, आता मी संग्रामला किंवा जान्हवीला दोघांपैकी कोणालाही बाद करू शकत नाही. यावरती अरबाज प्रचंड चिडतो आणि तिथून रागाने निघून जातो. हा घरामध्ये चालू असलेला कॅप्टन्सीचा जो टास्क आहे या दरम्यानच अरबाज आणि DP दादांमध्ये प्रचंड वाद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या सर्व गोष्टींवर मंडळी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच या आठवड्यामध्ये कोण होईल घरातला कॅप्टन ते देखील आम्हाला सांगा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.